जालना जिल्ह्यातील भोकरदन पंचायत समितीतील गट विकास अधिकाऱ्यांनी मागील दहा वर्षापासून शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरीसह इतर मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. यामुळे सामाजिक कार्यकर्ते नारायण लोखंडे यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्यांवर तोडगा निघावा यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. या संदर्भात अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे यांनी, पाहुयात.
गेल्या काही दिवसापासून जालना जिल्ह्यामध्ये शासकीय ज्या योजना आहे या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी राजा असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, हे मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत सापडत आहेत. आणि याच अनुषंगानं जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते नारायण लोखंडे हे आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या लक्षात आणून देत योग्य ती कारवाई करावी यासह इतर मागण्या घेऊन आंदोलन करीत असतात. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुकासह जालना जिल्ह्यातील इतरही तालुक्यातील काही मागण्या घेऊन ते विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आंदोलन करतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आलेलो आहोत या ठिकाणी ते अतिशय त्यांची जी परिस्थिती तब्येत आहे ती अतिशय खालावलेली दिसते. दादा, कशी तब्येत आहे तुमची आणि माझ्यासोबत तुम्ही बोलू शकता का?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. आम्ही गेल्या चा चार दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर येथील विभाग आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे.
समोर या, समोर या.
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की भोकरदन पंचायत समितीमध्ये शेतकऱ्यांचे विहिरीचे जे प्रस्ताव आहे ते धुळखात पडून आहे. तसेच जर शेतकरी प्रस्ताव घेऊन गेला तर ते स्वीकारत नाही. मी माझा स्वतःचा अनुभव घेतलेला आहे. मला माझा सुद्धा प्रस्ताव त्यांनी अगोदर स्वीकारला नव्हता, परंतु मी नंतर कायदेशीर भाषा बोलल्यावर त्यांनी माझा प्रस्ताव स्वीकारला. मात्र सात दिवसाच्या आत शासन निर्णयानुसार विहिरीचा प्रस्ताव मंजूर करणं बंद करायचं असताना त्यांनी ते केलं नाही. तसेच इतर शेतकऱ्यांचे प्रस्ताव तसे धुळकात पडू नये, त्यामुळे आम्ही संबंधित गट विकास अधिकाऱ्यांवर दप्तर दिनांकाची कारवाई करावी म्हणून हे उपोषण चालू केलेलं आहे.
पाठीमागे देखील तुम्ही शैक्षणिक विषय घेऊन आंदोलन केलं होतं, त्यावेळेस जे वरिष्ठ अधिकारी होते त्यांच्यावरती राजकीय दबाव आल्याची चर्चा तालुक्यामध्ये चालू होती. अशाच प्रकारे आताही देखील तुमच्या पत्रव्यवहारावरती जे अधिकारी आहेत संबंधित पंचायत समिती भोकरदनचे गट विकास अधिकारी यांच्यावरती कुठला राजकीय दबाव असू शकतो का, त्यामुळे ते कामं नाडतायत?
नाही, राजकीय दबाव तर मला सांगता येणार नाही, कारण आम्ही शेतकरी म्हणून इथं आलेलो आहोत आणि शेवटी राजकीय दबाव असला आणि नसला तरी संबंधित अधिकाऱ्यांनी असेल, प्रशासनात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी हे कायद्यानुसार शासन निर्णयानुसार काम करणं अपेक्षित असतं. कारण सर्वसामान्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा बनवून दिलेला आहे, जे संविधान बनवून दिलेलं आहे, त्याच्यानुसारच सर्वसामान्यांना न्याय मिळतो. आणि ठीक आहे, एखादा दबाव असेल नसेल तो भाग वेगळा झाला, परंतु शासन निर्णयानुसारच अधिकाऱ्यांना काम करावं लागतं आणि आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या मार्गाने नक्कीच गटविकास अधिकाऱ्यावर कारवाई होईल ही आम्हाला अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपले वरिष्ठांनी दखल घेतली का?
दखल हो, आमचे सन्माननीय विभाग आयुक्त असतील, रोहितचे उपायुक्त असतील, यांनी दोन वेळेस आम्हाला भेटलं, बोललं, शिष्टमंडळ चर्चा झाली. आम भोकरदन बरोबर भोकरदन पंचायत समिती असेल, त्यानंतर परभणी जिल्ह्यातील माझ्या सोबत शेतकरी बसलेले बाबुराव डोणे पाटील, पालम तालुका, पूर्णा तालुका, या पंचायत समिती देखील त्यांनी चौकशी लावली आपल्याच त्या याच्यासारखं, म्हणजे त्यांचं अक्षरशः तिथल्या बीडीओंनी अकरा महिने प्रस्ताव स्वीकारला नव्हता अगोदर, आणि नंतर त्याच्यावर काहीच त्यांनी हे केलं नाही, कारवाई केली नाही, त्यांचा प्रस्ताव मंजूर केला नाही, त्यामुळे ते माझ्यासोबत बसले. तर तिथल्या पंचायत समिती चौकशी लागली, मात्र एक फुलंब्री आणि भोकरदन पंचायत समिती चौकशी लागण्याचा निर्णय न झाल्यामुळं आमचं अजून उपोषण चालूच आहे.
नक्कीच आपण पाहत असताना तुम्ही बऱ्याच दिवसापासून सर्वसामान्यांसाठी आंदोलन करत असता आणि आंदोलनाची दिशा ही तीव्र असते, मात्र तुमच्या शरीराची काळजी घ्यावी अशी मी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या वतीने देखील तुम्हाला विनंती करतो. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे उपोषणकर्ते आहे यांच्यासोबत दुसरेही उपोषणकर्ते उपोषण करतायत. उपोषण उपोषणाचा हा तिसरा ते चौथा दिवस असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावरती दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या उपोषणकर्त्यांची दिसून येत आहे. सोनाजी जोगदंडे, star maharashtra news, Jalna.